संघर्ष योद्धा म्हणून आपल्या शंभूराजाकडे पाहिलं जातं. आपल्या राजांच्या मातोश्री राजे लहान असतानाच त्यांना सोडून गेल्या. त्यावेळेस प्रश्न असा पडला होता की राजांना दूध कोण पाजेल. त्यानंतर धाराऊ त्या ठिकाणी समोर आली आणि मात्र जनतेच्या मनामधून उद्गार निघाले की गरीबाच्या ओसरीवरती की ओट कोरडे शंभू राजाचे ताना धारावला फुटतो ग, की ओट कोरडे शंभू राजाचे ताना धारावला फुटतो ग, आणि गरीबाच्या ओसरीवरती बाळ शिवबाच रडतं ग, आणि गरीबाच्या ओसरीवरती बाळ शिवबाच रडतं ग. असं शिवबाचं बाळ अर्थातच आपल्या मराठ्यांचा छावा योद्धा अमर झाला या देव देश आणि धर्म कार्यासाठी. आता मात्र सामन्याला होते सुरुवात. चढाईसाठी यश मात्र माघारी परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल जयेश गावंड. एक मजबूत देह बांधणारा आपल्याला खेळाडू आपल्याला बघायला मिळतोय. समोर रसिक वर्ग आपण खाली बसा मित्रांनो, आणि खुर्ची ही बसायला आहे.
व्यासपीठाच्या व्यासपीठाच्या समोर जे प्रेक्षक आहेत मित्रांनो मित्रांनो मान्यवरांना या ठिकाणी सामना पाहता येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला सुद्धा समालोचन करण्यामध्ये थोडीशी अडचण होते. तर व्यासपीठाच्या समोरचे जे कमरेवर हात दिलेले सगळे प्रेक्षक जे आहेत मित्रांनो.
आता मात्र पुन्हा एकदा चढाईसाठी जयेश गावंड आपल्याला बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने मित्रांनो ही अस्तित्वाची लढाई आहे. न भूतो न भविष्यती अशी ही कबड्डीची रणधुमाळी आपल्याला बघायला मिळते. यावेळेस मात्र लाजवाब पकड आपल्याला बघायला मिळते आणि यावेळेस जेरबंद होतोय जयेश गावंड, त्याला प्रत्युत्तर दाखल जर्सी क्रमांक सात सूरज आपल्याला बघायला मिळतोय. सहा विरुद्ध एक सामना असेल, बोनस गुण ऑन असेल, परंतु जर प्रयत्न केला तर समोर निशांत म्हात्रे असेल. यावेळेस मात्र ॲडव्हान्स टॅकल पकड होऊ शकली असती, परंतु त्या ठिकाणी ओंकारने साथ सोडली आणि मात्र चढाई बहादर सक्सेसफुल झाला. प्रत्युत्तर दाखल निशांत म्हात्रे पुन्हा एकदा. बघूया कितपत गुणांची लयलूट त्याच्या माध्यमातून केली जाते. निशांत म्हात्रे आपल्याला पाहायला मिळतोय.
अतिशय चांगला सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघामध्ये दिग्गज खेळाडूंचा भरणा आहे, परंतु दोन्ही संघ अंतिम फेरीमध्ये प्रयत्नांची पराकाष्ठा करून अंतिम फेरी दोन्ही संघांनी गाठली. तर यामध्ये पुन्हा एकदा उचेडे संघाचा हा सटसटीत बांध्याचा मध्यम बांध्याचा चढाई करतोय, पाहूया. चिन्मय.
खऱ्या अर्थाने वाशी संघाचं एक विशेष कौतुक करायला हरकत नाही, कारण मागील काही महिन्यांपूर्वी या वाशी संघामध्ये दोन मुलं आणि एक वडील असा या संघाची संघबांधणी होती. निलेश पाटील आणि त्यांचे दोन चिरंजीव या संघाच्या दरम्यान आपल्याला खेळताना पाहायला मिळायची. खऱ्या अर्थाने मित्रांनो, ही कबड्डीबद्दलची भावना जर प्रत्येक खेळाडूने बाळगली तर निश्चितच आपल्या रायगडची कबड्डी अजून एकदा साता समुद्रा पार गेल्याशिवाय राहणार नाही. निश्चितच कबड्डीने या रायगड जिल्ह्याला एक आगळी वेगळी ओळख करून दिली आहे. अनेक छत्रपती पुरस्कार विजेते आपल्याला ह्या रायगड जिल्ह्याच्या कबड्डीच्या मातीमध्ये बघायला मिळतात. खो खोच्या माध्यमातून देखील अर्जुन अवॉर्ड असेल, छत्रपती पुरस्कार विजेते असेल या रायगड जिल्ह्याला मिळालेत. असा हा ऐतिहासिक आपला रायगड जिल्हा आपल्याला बघायला मिळतोय. खऱ्या अर्थाने शिवछत्रपतींनी या रायगडाला राजधानीमधून निवडलं आणि आपण सर्वजण त्या क्षणी धन्य झालो. तर सह्याद्रीच्या कडे कबारी नाद भवानी गाजे, कोकणाच्या ही मातीमध्ये शिवरायांचा डंका वाजे आणि हृदयात राहती आमच्या रक्तात वाहती राजे, हृदयात राहती आमच्या रक्तात वाहती राजे. यावेळेस मात्र ओंकार म्हात्रे चढाईसाठी सात विरुद्ध एक अशी लढत असेल की भव्य हिमालय तुमचा आमचा केवळ माझा सह्यकडा, हा गौरी शंकर भाजकाचा सन्मान्य पूजन रायगडा, गौरी शंकर भाजकाचा मानाचा पूजन रायगडा. यावेळेस मात्र चिन्मय ऍडव्हान्स टॅकलसाठी आला आणि ओंकार मात्र सक्सेसफुल झाला. प्रचंड महत्वाकांक्षी हा खेळ आपल्याला बघायला मिळतोय. अनिश्चिततेचा हा खेळ, कोणीही निश्चितरित्या सांगू शकत नाही की हा संघ या कबड्डी स्पर्धेमध्ये अंतिम विजेते पद मिळवेल. यासाठी आपल्याला थांबावं लागेल आणि येणाऱ्या शेवटच्या क्षणापर्यंत या सामन्याचा आनंद लुटावा लागेल. निश्चितच मित्रांनो, बारा वाजेपर्यंत या ठिकाणी चारही गॅलरी भरल्या होत्या, ती गर्दी होती आणि बारा वाजल्यानंतर जो रसिक वर्ग या ठिकाणी थांबलाय, तोच खरा दर्दी रसिक वर्ग आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण मित्रांनो, हे या ठिकाणी आज थांबले, हेच रसिक वर्ग उद्या सांगणार आहेत की होय, मी तो सामना पाहिलाय, वाशी विरुद्ध उचेडे, आणि अंतिम विजेतेपदाचा साक्षीदार मी त्या ठिकाणी होतो. यावेळी सक्सेसफुल होतोय चढाई बहादर सूरज. प्रत्युत्तर दाखल जयेश गावंड.
हॅलो, खरोखरच सूरजच्या चढाया ह्या नेत्रदीपक आहेत. सूरज ह्या कबड्डी रसिकांच्या गळ्यातला ताईत बनतोय, तर तिकडे मात्र जयेश गावंड सुद्धा प्रयत्नांची पराकाष्ठा करताना आपल्याला पाहायला भेटतोय. सुंदर सामना, अंतिम फेरीचा सामना जसा प्रेक्षकांना हवा आहे तसाच पाहायला भेटतोय. तर पुन्हा एकदा चिन्मय पाटील, बलदंड शरीराचा मजबूत बांध्याचा हा चढाईपटू प्रयत्नाची पराकाष्ठा करतोय. आपल्या संघाला उंच उंच शिखरावर कसं नेऊन पोहोचवता येईल, आपल्या संघामध्ये ज्या आपल्या संघाला जास्तीत जास्त गुण कसे मिळवून देता येतील देता येतील अशा प्रयत्नामध्ये चिन्मयी प्रयत्न करतोय, परंतु कोणत्याही प्रकारचा धोका मात्र पत्करत नाही आहे आणि कोणत्याही प्रकारचा धोका न पत्करता रिक्त हस्ते मागे परततोय आणि त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा जयेश.
मित्रांनो, खुर्च्यांवरती कोणी उभं राहू नका, आपल्याला विनंती आहे. या ठिकाणी खुर्च्या ह्या बसण्यासाठी आहेत, आपण सहकार्य करा, कोणीही खुर्च्यांवरती उभं राहू नका. आयोजकांच्या माध्यमातून अत्यंत सुंदर देखणं या ठिकाणी नियोजन केलं, त्या नियोजनाला या अंतिम क्षणी कोणत्याही प्रकारे गालबोट लागता कामा नये. यावेळेस मात्र जयेश गावंड एक सक्सेसफुल अटेम्प्ट घेतोय आणि एक जबरदस्त त्या ठिकाणी गुण संपादन करतोय. चढाईसाठी आता मात्र सूरज, जर्सी क्रमांक सात. ये सूरज जरूर मैदान में कुछ करिश्मा कर दिखाएगा, क्योंकि सूरज निश्चित सूरज आपल्याला बघायला मिळतोय, वारंवार चढाया करतो आपल्या संघासाठी आणि त्या ठिकाणी सक्सेसफुल देखील होतोय. एकमेव आतापर्यंत या अंतिम फेरीमधील सक्सेसफुल चढाई बहादर आपल्या सूरजच्या माध्यमातून बघायला मिळतोय. त्याला प्रत्युत्तर दाखल निशांत म्हात्रे. हा मित्रांनो खेळाडू मध्यरक्षक आहे, परंतु वारंवार चढाईची देखील धुरा आपल्या खांद्यावरती घेतो आणि त्याचंच कारण म्हणजे हा संघ आज या अंतिम फेरीपर्यंत पोहोचलाय. निश्चितच वारंवार आपल्या चढाया बघायला मिळतात निशांतच्या माध्यमातून. खऱ्या अर्थाने एक जबरदस्त आजची कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आपल्याला साजरी व संपन्न होताना पाहायला मिळते. परंतु मित्रांनो, एक खंतीची आणि चिंताजनक बाब या ठिकाणी वारंवार आयोजकांच्या माध्यमातून देखील आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केला गेला. ही कबड्डी स्पर्धा जर आपण अंदाज लावला असता तर एक वाजेपर्यंत आटोपणार होती, परंतु त्या ठिकाणी खेळाडूंच्या माध्यमातून थोडंसं गैरवर्तणुकीचं वातावरण निर्माण केलं गेलं आणि त्याचाच पेनल्टी म्हणून या ठिकाणी आयोजकांना आपल्याला कबड्डी स्पर्धा डिले होताना बघायला मिळते.
उद्या मित्रांनो गुढीपाडवा आहे, सर्वांना निश्चितच मित्रांनो शृंखला आली आणि मात्र जबरदस्त चेन टॅकल आपल्याला बघायला मिळाली आणि सूरज मैदानाच्या बाहेर जातोय. प्रत्युत्तर आपल्याला बघायला मिळतोय अर्थातच जयेश गावण. मित्रांनो निश्चितच मागील काही वर्षांपूर्वी या ठिकाणी ज्यावेळेस नोटाबंदी झाली होती त्यावेळेस काही शिवभक्तांचा असा विचारधारणा होती की छत्रपती शिवराय त्यांना नोटेवरती हवे होते, परंतु त्यावेळेस त्यांनी फार छान लिहितात की नको शिवरायांना नोटेवर, विकला जाईल तो वाटेवर, आहे समाजात काही दरिंदे, नाहीत कुठलेच ते परिंदे, घेऊन जातील शिवराय दारूच्या अड्ड्यावर, लावतील त्यालाही सट्ट्यावर, म्हणतील शिवराय घ्या आणि दारू द्या, घेऊन जातील त्याला मटणाच्या दुकानात, येतील देवासमोर ठेवून त्याला, अहो नाही विकणाऱ्यातला तो, नाही मांडायचा आम्हाला त्याचा शो, राहू द्या गांधीच तुमच्या नोटेवरती, शिवराय मात्र शोभून दिसतात अखंड महाराष्ट्राच्या हृदय सिंहासनावरती, अखंड महाराष्ट्राच्या हृदय सिंहासनावरती. एकदा या अंतिम फेरीमध्ये शिवरायांचा नामघोष आपण या मैदानामध्ये करूया. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. धन्यवाद. खऱ्या अर्थाने मित्रांनो लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आपल्याला छत्रपतींचा नामघोष करण्याची संधी मिळेल तेव्हा तेव्हा अगदी जोशात आणि जल्लोषामध्ये छत्रपतींचा नामघोष आपण करा, कारण घेतला जाणारा प्रत्येक श्वास ही फक्त आणि फक्त शिव छत्रपती शिवराय आणि छत्रपती संभाजी महाराजांची देण आहे. आदरणीय खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळूया. खेळाडूंना मार लागतोय त्या ठिकाणी. बघा मित्रांनो, सातत्यपूर्वक या कबड्डीच्या खेळामध्ये अनेक खेळाडू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. त्यातीलच एक नाव या रायगड जिल्ह्याच्या कबड्डी पटलावरती अगदी वारंवार नावाचं वाटतं ते अर्थातच भारत पाटील आणि बोरी संघाचे आप्पा. या रायगड जिल्ह्यामध्ये अनेक नामवंत अशी उदाहरणं आहेत जी अगदी आपल्या वय वयाची पन्नाशी पार होऊन देखील या कबड्डीच्या खेळामध्ये तितक्याच ताकदीनिशी उतरताना आपल्याला बघायला मिळतात. आता मात्र चढाईची जबाबदारी धुरा आणि दारोमदार स्वीकारतोय चिन्मय पाटील, ज्या खेळाडूने रायगड जिल्हा अजिंक्यपद निवड चाचणीमध्ये हाहाकार केला होता, स्वतःला झोकून दिलं होतं, आपल्या शरीराचा डोलारा कमी केला होता, वजन घटवलं होतं आणि निश्चितच आपल्या संघाला टॉप सिस्टम मध्ये पोहोचवणारा हा तो चिन्मय पाटील यावेळेस सक्सेसफुल होतोय. प्रत्युत्तर दाखल जयेश गावण. इस बार सुपर टॅकल, यावेळेस सुपर टॅकल केले जाईल का जयेशला? जर जयेशला सुपर टॅकल झालं तर मात्र नक्कीच बुचक्यात पडेल हा जय हनुमान उचेडे संघ. परंतु जयेश देखील कच्च्या गुरुचा चेला नाही. बघा, वाघाच्या जबड्यात घालून हात, मोजिले दात, हीच खरी मर्द मराठ्याची जात. बघा मित्रांनो, खोलवर चढाई केली गेली, तीन खेळाडू मैदानामध्ये असताना
आपला संघ काहीसा संकटात सापडतोय. आपल्या संघावरती संकट येतोय. आपले काही मोहरे गळून पडले, त्यांना जन्म जीवदान देण्यासाठी, त्यांना संजीवनी देण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय तो चिन्मय. पाहूया, चंचल चपळ अशी चढाई करतोय, मध्येच हात मारण्याचा त्याचा प्रयत्न, परंतु त्याच्या प्रयत्नांना यश मात्र काही आलं नाही. रिक्त हस्ते मागे परतला आणि त्याला प्रत्युत्तर करतोय पुन्हा एकदा जयेश गावण. दोन विरुद्ध एक. सुपर टॅकलची नामी संधी आहे, पाहूया.
आता मात्र लोणाचा बोजा दिला जातोय अर्थात जय भवानी वाशी संघावरती. काय हा लोणाचा बोजा आता मात्र परतवला जाईल. कोच संघ प्रशिक्षक निलेश पाटील यांच्या माध्यमातून आता मात्र ताण मात्र देणं गरजेचं आहे. आता मात्र व्यूहरचना आखणं गरजेचं आहे. आता मात्र खेळाडूंना त्या ठिकाणी टिप्स देणं गरजेचं आहे. जर आपल्या संघाला या वाशीच्या मैदानामध्ये अंतिम विजेतेपद पटकावून द्यायचं असेल तर जय भवानी वाशी. मध्यंतर होते पूर्वार्ध होते आणि मध्यंतरापर्यंत सात गुणांची आघाडी असेल ती अर्थातच जय हनुमान उचेडे या संघाकडे.
सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर अशी भव्य आणि दिव्य मोठी रकमेची पारितोषिक असलेली ही स्पर्धा या सत्याहत्तर हजाराच्या पारितोषिकावरती अर्थात ट्रॉफीवरती कुठला संघ नाव कोरतोय ते चतुरस्त्र खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी. धन्यवाद.
आता मात्र पूर्वार्धातला खेळ संपवून आपण उत्तरार्धाकडे वाटचाल करतोय. चढाईसाठी आता मात्र सूरज असेल. वारंवार चढाई आपल्याला या खेळाडूच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. सूरजसाठी मित्रा इतकंच सांगेल की छाटले जरी पंख तुझे तुला पुन्हा उडावे लागेल, की छाटले जरी पंख तुझे तुला पुन्हा उडावे लागेल, येणाऱ्या प्रत्येक संकटास तुला भिडावं लागेल. अरे जिंकल्यावर गर्दी होईलच की रे मित्रा, जिंकल्यावर गर्दी होईलच की रे मित्रा, परंतु संघर्ष मात्र तुला एकट्यालाच करावा लागेल, परंतु संघर्ष मात्र तुला एकट्यालाच करावा लागेल. हा संघर्ष करावा लागेल. आता मात्र सूरज याला हा संघर्ष करावा लागेल. आता मात्र चिन्मय याला हा संघर्ष करावा लागेल. आता मात्र जय भवानी वाशी या संघाला जर या मैदानामध्ये आपल्याला कमबॅक करायचं असेल, जर या मैदानामध्ये आपल्याला विजयश्री खेचून आणायची असेल, आता मात्र तोच प्रयत्न करण्यासाठी चढाईसाठी निघालाय चिन्मय पाटील आपल्याला बघायला मिळतोय. एक जबरदस्त देह बांधा लावलेला खेळाडू निश्चितच चढाईसाठी.
सात गुणांची आघाडी असेल. आता मात्र उचेडे संघाकडे आपण उत्तरार्धातला खेळ या ठिकाणी अनुभवतोय. चढाईसाठी यावेळेस मात्र जयेश कांबळे. बघूया कितपत गुणांची आघाडी. यावेळेस मात्र मित्रांनो एक सक्सेसफुल टॅकल आपल्याला बघायला मिळते चिन्मयच्या माध्यमातून. एक जबरदस्त थाय होल्ड केलं गेलं आणि आता मात्र थर्ड रेडसाठी सूरज. यावेळेस जर या सूरजला रोखलं गेलं तर मात्र पुन्हा एकदा बुचकळ्यात पडेल जय भवानी वाशी या संघ. यावेळेस मात्र वेळ काढू धुरा आजमवलं जात आहे ओंकारच्या माध्यमातून. पुन्हा एकदा सूरज वारंवार या ठिकाणी चढाई करतोय. एक सडपातळ बांधायला आपल्याला चढाई पाहताय, परंतु सहजासहजी माघार घेणं आमच्या रक्तामध्येच नाही आहे मित्रांनो. त्यांना प्रत्युत्तर आता मात्र ओ असेल. थर्ड रेड, तिसरी चढाई, do or die, करो या मरो, काहीतरी करून दाखवावं लागेल मित्रा तुला. जर आपल्या संघाला या स्पर्धेचा अंतिम विजेता बनवायचा असेल, रोखलं तब्बल पाच गुणांची चढाई, लाजवाब परफॉर्मन्स, हार्ट आहे मित्रांनो. उचेडे संघाचं अभिनंदन. आज मात्र या मैदानावरती मित्रांनो जय हनुमान उचेडे संघाचा डंका, दहशत आणि दरारा कायम राहिलाय. खऱ्या अर्थाने त्यांनी स्वतःला दाखवून दिले, सिद्ध केलंय की हम भी किसी से कम नहीं है. आणि या रायगड जिल्ह्याच्या कबड्डीमध्ये मित्रांनो आता कोणीही अंदाज बांधू शकत नाही. अनेकांचे अंदाज या आजच्या कबड्डी स्पर्धेने त्या ठिकाणी खोडून काढलेत, मोडत काढलेत आणि आजचा निकाल काहीतरी वेगळा आपल्याला बघायला मिळणार आहे, अनपेक्षित.
आता मात्र एक अटीतटीची झुंज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. सात आणि एकवीस, तब्बल चौदा गुणांची आघाडी असेल. चंद्रास म्हात्रे यांच्या माध्यमातून ऑफर मध्ये आता मात्र बदल करण्यात येतोय. ऑफर आता तीन हजारची असेल जय भवानी वाशी संघासाठी, जर आपण या स्पर्धेमध्ये अंतिम विजेतेपद पटकावताय.
आता मात्र अंतिम टप्प्यामध्ये आलेला हा कबड्डीचा खेळ आपल्याला बघायला मिळतोय. सह्याद्री चषक दोन हजार पंचवीस चा हा सांगता समारंभ निश्चितच गोड होईल का, की याच साठी केला होता अट्टाहास, हा शेवटचा क्षण गोड व्हावा. आणि नक्कीच शेवटचा क्षण या ठिकाणी गोड होताना आपल्याला बघायला मिळतोय. चढाईसाठी यावेळेस सूरज वारंवार चढाई करतोय आणि या स्पर्धेचे स्पर्धा निरीक्षक आदरणीय मिलिंद पाटील सर यांच्या प्रचंड मेहनतीतून ही कबड्डी स्पर्धा या ठिकाणी यशाकडे वाटचाल करते आणि साजरी व संपन्न होते. आणि आजच्या या दोन हजार पंचवीस सह्याद्री चषकाचा अंतिम विजेता संघ आपल्याला मिळतोय. अर्थातच जय हनुमान उचेडे, आपलं खूप खूप अभिनंदन असेल. सुजित म्हात्रे, आपण आलात, आपण पाहिलं आणि आपण मात्र जिंकून घेतलं सारं. लाजवाब परफॉर्मन्स.